हॅलो, मी अंकिता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पिल्लूचं करायचं होतं बोरन्हाण, तर मी अशी छान रेडी झालेली आणि पिल्लूला पण छान असं रेडी केलेलं. येथे आम्ही असं डेकोरेशन केलेलं सर्व. त्यानंतर व्हिडिओ वगैरे काढून घेतले. नंतर बायकांना वगैरे बोलून घेतलं आणि मग बोरन्हाणला सुरुवात केली. तर पाहत राहा कंटिन्यू व्हिडिओ. पिल्लू इकडं बघ.
हस हस.
वर बघ, फोटो पण काढ. ए, किती वेळा काढतात हो?
पाच वेळा. उदळा उदळा फराकीवरलं बघ कशी टाकत आहे.
पिऊ पप्पाकडे बघ, पिऊ पप्पाकडे बघ ना. ते हलव्याचे दागिने वगैरे खूप जास्त आणलेले तिला घालायला, पण ते काही ठेवतच नव्हती, तोडत होती. त्यामुळे मग जास्त काही घातलंच नव्हतं तिला. त्यामुळे मग एकच हार घातलेला, तो पण काढत होती, पण ठेवला नंतर. तर तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने आणि कसं करतात, काय प्रथा आहे तुमच्याकडे, कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे तर अशा पद्धतीने करतात. मला तर काय त्यातलं एवढं माहीत नव्हतं, कारण की फर्स्ट टाईमच मी हे सगळं करत होते, त्यामुळं मला काही एवढं माहीत नाही. तर माझ्याकडून काही चुकलं असेल तर सांभाळून घेताल तर कमेंट करून नक्की सांगा.
खाली बघा. भू भू. अहो सारखं की आम्ही कशाला थांबले?
एखादं लेकरू रडलं असतं लगेच.
बघ ती कशी सावरते.
पिऊ इकडे बघ.
इकडे बघ बाळा.
पिऊ.
इकडे इकडे इकडे. मम्मा काय करते?
तिकडे काढतात ना फोटो, फोटो काढा. चांगलं काढा. खाली असं लाया वाटताना काढा ना.
लाया वाटताना, लाया.
हं.
इकडे बघ.
ए, वर बघ बाळा. मा पप्पाकड, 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 पप्पाकड बघ.
इथं इथं. स्माईल.
पप्पा कुठे आहे?
You smile. पिवळू.
ती सगळं साफ करायला लागली खाली.
एक प दे ना, एक प दे ना.
ए पिल्लू. हो.
दे ग. एक झमे, एक प दे ना अशी तू दे.
Bye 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 bye.
आता खातील.
बघू बघू बाळा, बघू. I I I I I.
आईला पी दे.
Shambhu Shambhu. हा हा, अशी करा. पुई द्यायची परत. हा, तिकडे बघा का पप्पाकड.
कुठे आहे पप्पा? पप्पा कुठे आहे? कुठे आहे पप्पा?
किती भारी बघायला लागली.
ए.
पिऊ, पप्पा कुठे आहे?
ए, वर बघ, वर बघ, पप्पाकडे बघ.
गणू कुठे? गणू
पप्पा काय करतोय बघ पप्पा.
कुठे आहे ग?
म्हणून इथं गेलो कोणी. पप्पा काय करतोय बघ.
तुला माहिती आहे आणि तुला तुझ्या बापाचं नाव माहिती.
बिस्किट खाल्लं का?
तर तिथे मी कॅमेरा ठेवलेला व्हिडिओ काढायसाठी सेल्फी स्टिकला, तर ती घेण्यासाठी जात होती. तिला ते सेल्फी स्टिक हवं असतं, त्यामुळे ती घ्यायला जात होती. तर अशा प्रकारे कार्यक्रम संपला आणि मग आम्ही फोटो वगैरे काढायला गेलेलो इथे शेजारीच. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.